अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
मिरज तहसीलदार सौ अपर्णा मोरे धुमाळ यांच्या खातेनिहाय चौकशीसाठी व खंडेराजुरी या ठिकाणी होत असलेले बेकायदेशीर मुरुम उत्खनन व वाहतूक या संदर्भात दिनांक 11/3/2024 रोजी दिलेल्या निवेदनावरती 11 महिने झाले अद्यापही कोणतीही कारवाई झालेली नाही आणि यासाठी दिनांक 3/2/2025 रोजी बसलेले जे उपोषण आहे हे उपोषण या ठिकाणी दिग्विजय पाटील यांनी या ठिकाणी लेखी आश्वासन देऊन उपोषणापासून परावृत्त केलं, मात्र अद्यापही कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही. तहसीलदार अपर्णा मोरे धुमाळ यांच्यावरती चौकशी करून कारवाई झाली पाहिजे. संबंधित दप्तर दिरंगाई करणारे अधिकारी कर्मचारी यांच्यावर देखील कठोर कारवाई झाली पाहिजे व दिग्विजय पाटील यांची देखील यामध्ये चौकशी झाली पाहिजे. दिग्विजय पाटील यांना देखील यामध्ये महसूल विभागातील काही तलाठी असतील, मंडळ अधिकारी असतील, तहसीलदार असतील, गौण खनिज माफिया असतील यांच्याकडून हप्ते दिले जातात का असा देखील संशय या ठिकाणी आम्ही या ठिकाणी त्यांच्यावरती आरोप करीत आहोत. तात्काळ आमच्या मागण्या मान्य झाल्या पाहिजेत. या ठिकाणी आमरण उपोषण हे बेमुदत अशा स्वरूपाचं आमरण उपोषण सुरू आहे. तात्काळ आमच्या मागण्या मान्य करा, अन्यथा मागण्या मान्य होईपर्यंत आम्ही या ठिकाणी बेमुदत उपोषण सुरू ठेवणार आहोत असं आवाहन आम्ही आज या ठिकाणी भीम प्रतिष्ठान या संघटनेच्या माध्यमातून करीत आहोत. जिल्ह्याचे नूतन पालकमंत्री माननीय चंद्रकांतदादा पाटील व नुकताच पदभार स्वीकारलेले सांगली जिल्ह्याचे नूतन जिल्हाधिकारी सो अशोकजी काकडे साहेब हे या ठिकाणी कारवाई करतील का असा असणारा प्रश्न या ठिकाणी नागरिकांमध्ये उपस्थित झालेला आहे. तहसीलदार अपर्णा मोरे धुमाळ असतील, खनिकर्म विभागाचे दिग्विजय पाटील असतील यांच्यावरती या ठिकाणी कठोर कारवाई झाली पाहिजे. सन्माननीय जिल्हाधिकारी व पालकमंत्री सो यांनी यामध्ये भाग घेऊन दखल घेऊन कठोर कारवाई करावी अशी असणारी आमची या ठिकाणी मागणी आहे. जय भीम, जय भारत.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.